जिंकले नाही ते.
तर ह्या मॅच पंक्यामुळे जिंकल्यात, तर सगळ्यांनी पंक्याक शुभेच्छा दिया.
दोन हात बहिणी पाच वेळ मारले.
तर मंडळी, एका हातान फोन धरून माका कुलाप करूक येयना, घराकडे जाय होतंय सांगितलेच तुमका, त्याच्यामुळे लॉक करत आहे. घरदार रस्त्याच्या घरदार उघडा सोडून खडे गे बाहेर जातलस. पटकन चावी करून घेतय आणि आपण जाऊया घराकडे. तर मंडळी, मस्तपैकी कुलाप केलाय. आता आमची चावी ठेवतय सर आणि आता जातय मी या घराकडे जाऊ. तर निमार सरसरान तापता. सकाळची मात्र मला असं थंडी असता 6 वाजल्यापासनं. तर हडे धरले वाट मी या घराक जाऊची. निमार इतक्या लागता की माझी सावली मस्तपैकी दिसता. दर यांची ते कॉमेंट्री सांग.
काय सांगा?
बोलान काय काय जा काय खेळतात तर बोलान सांग असं त्यांका दाखवाय आणि व्यवस्थित दाखवा.
यशदीप बॅटिंग मार्फत आणि बॉलिंग मार्फत आहे सोहम गावडे.
काय तुका माहिती आहे सगळ्या गावठीमध्ये बोलान टाक मस्तपैकी. पंक्यान कॅच सोडला नाही.
फंको. कितकी काय सोडला आत अजून पर्यंत? बघ बघ हो चिट्टा तो. या आजच्या मॅचला धाव्या कॅच सोडल्या.
गौरांग ती सांग बघूया.
गौरांग सांग.
सांग मॅच.
सांगा रे दोघा, तुझ्या किती कशी बॉलिंग टाकलं असती?
आता मॅच चालू आहे. आम्ही हे तिसरं मॅच आहे, आम्ही 2 मॅच जिंकले.
ते किती रन मारला?
ह्या मॅचला त्यांच्याने किती रन मारले तुला?
मी नाही बॉलिंग टाकली.
भार्गवला किती मारले?
भार्गवला मारले 8 9 9.
किती पाहिजे टोटल?
15.
18 बॉलात 15.
18 बॉलात 15.
पंकज गोगळे पहिला बॉल डॉट.
आणि पंकज गोगळे.
Mayuresh Raul out, run out होताना.
सोमेता सोमेता.
पंकज गोगळे.
ब्लॉग बनवतोय त्याचाच भाऊ पहिला बॉल आउट झालेला आहे.
कसा जाणू कसा आउट झाला.
आता सुरेश गावडे स्ट्राईक वर. हा, फुगडी घालताना
फुगडी काय घालतो? जा मार, मुळात घे बॉल. इथे मयुरेश राऊळ काय काय
बॉलाबरोबर फिरत असताना सोम गावडे.
आम्ही आता ना. 4 बॉल 2 धावा आणि जिंकण्यासाठी फक्त
पायटा.
सुयेर असा चेंडू.
आणि पहिला
3 रन.
कॅमेरा.
4 चेंडू आणि 3 धावा.
इथे मस्त ओलवताना
पंकज गावडे, पंकज घोगळे.
पंकज गावडे का पंकज घोगळे.
अरे काय करतात या? कोण खाल्लं मा?
किती हात घालतो?
धर.
नाव ठेवलेले आहे सोमिका आणि पंकज, सोमिका आणि पंकज.
इसवून मला बोल.
आणि ते सुंदर असा चौकार, 4 धावे.
4 धावांसाठी पहिला चेंडू चौकारीचा चेंडू. पहिला चेंडू खतम. काहीतरी घातलं.
3 आणि 4 7 आणि 8 आणि
8 रनांची जिंकण्यासाठी आवश्यकता ते राहिलेली आहे. किती बॉल? 11 बॉल आणि 8 धावांची गरज. दुहेरी धावासाठी गेलेला आहे चेंडू.
कॅमेरा पाडतो या आलो का?
फ्रंट कॅमेऱ्यात बरा दिसता.
परत एकदा दुहेरी धावा. 4 होय.
10 बॉल 9 4.
9 चेंडू आणि 4 धावा.
आधीच काय
हे मॅच जर जिंकले तर सिरीज, एक सिरीज जिंकणार. नाही धावला तर नाही आउट जाणार.
4.
8 आता 4.
बॉलात 4. धावाचा निस्ता काम करतो.
7 चेंडू आणि 4 3 धावांची आवश्यकता इथे मात्र.
3 होय.
3 होय तर 4 होय ते एक काढले
4 का?
धाव, दोन, दोन धाव. नको, नको, ए.
नको ये, नको.
पोचलो रे.
तीन होय ओव्हरी.
ओव्हर मध्ये 2 रनांची.
दोन होय, होतो का?
ओव्हरीत दोन.
पंक्या, माका उतराची पाय देऊ नको, हा?
ओव्हरीत दोन चाहिए. पहला चेंडू.
आम्ही खेळा.
ओरम घ्या. अंडरम घ्या.
पहला चेंडू.
ए भूषण.
चले बेगीन.
ते खेळाक नाही जाणार.
चौकारी. चौकारी.
काय केल्यान ह्या कोणी तुझ्या केसात काय टाकला?
उभा आता.
पंको बरो खेळता काय वशाट खेळता सांग बघूया.
ओरम खेळता
बरो खेळता काय?
गोव्याला काय ना सांगतो.
सोमिका आणि पंकज.
जिल्ह्याचं नाव आंबा ह्या केलं सोमपंक.
वाईट टाकतो या नको.
आणि ते मात्र
एका षटकामध्ये दोनच धावेची गरज. म्हणून आधी पूर्ण करतो.
आणखी जा. पाठी किपर आता. पाठी किपर आता, लक्षात नाही तुझ्या.
नाचता पुढे ढकलून.
हा चेंडू आणि एक धावा.
अरे बॅटिंग नाही काय, नो बॉल काय बायचं गो दिलको.
वा,
चल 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 ठेव.
ए, चला, चला, चला.
जिंकले.
चला, चला. इथे फौजदारवाडी विन होते आहे. 200 रुपये.
तर हे जिंकलेले आणि मॅच पण यांची संपलेले आहे.
पाच वेळा ते मारले सिक्स रांडेच्या नो.
पंकज ने यहाँ पर खड़ा कर दिया है.
कसला मॅच जिंकले बघलाय मा तुम्ही सगळ्यांनी. लाईक, शेअर करा आणि कमेंट करा.
पंक्याने एक सुद्धा
150 बोलता.
चला तर ह्यो व्हिडिओ इसरच एंड झालो. ह्यांचा मॅच संपला आणि माझं व्लॉग पण संपलो. आता आम्ही जाऊया. नको.